सगळीजण एकत्र, आनंदराव कोणते ज्येष्ठ, आम्ही सगळी मिळून पार्टी म्हणून आम्ही काम करणार आहे. आणि महाराजांचं खरोखर मी माझे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला. माझं नाव तर फिरोज पठाणे, पण मला बी तिकीट दिलं आणि भाजप पक्षावर मला उभं राहायची संधी दिली. पण मी पक्षासाठी आणि महाराजांसाठी, दोन्ही महाराजांचं कधीच अ, माझ्या वार्डात असू दे, शेखर पाटील त्यांच्या वार्डात असेल, जे त्या पद्धतीनं आम्ही जे काय काम करणार आहे ते समाजाच्या हिताचं काम करायचं ही मानस फॉर्म भरायला समाजाच्या हितासाठी आम्ही काम करणार आहे, समाजाच्या बारीक छोट्या छोट्या माणसाचं काम करणार आहे.
फिरोज भाई यांचा
आमच्या दोन्ही महाराजांनी विश्वास ठेवला, यांचं मनापासून आभार मानतो आणि सातारकरांचं बी आभार मानतो.
शिवराजे भोसले तसेच माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या दोघांनी, छत्रपतींनी आमच्या दोघांच्या फिरोजभाई तसेच पूनम निकम तसेच अ, फरांदे तसेच बाळासाहेब यांच्यावर जो विश्वास दाखवला, तो सर्वसामान्यांसाठी जे काम तळागाळात करण्यासाठी आम्हाला जी संधी दिली त्या त्याबद्दल आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने मी दोघांचे शतशः आभार मानतो आणि ध खूप खूप धन्यवाद देतो.